वाडेगाव येथील नागरिकांना भेडसावत असलेल्या नागरी समस्या सोडविण्याबाबतीत ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर उपोषण करण्यात आलं होतं. उपोषण मागे घेण्याकरता शासकीय प्रशासनास ग्रामपंचायत प्रशासन, आमदार नितीन देशमुख तसंच गावातील प्रतिष्ठित गण मान्य व्यक्ती यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याकरता उपोषण मंडपाला दिनांक 5ला सर्वांनी भेटी दिल्या. शेवटी आमदार नितीन देशमुख यांनी शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना समस्या त्वरित निकाली काढण्याबाबत सूचना करून आणि उपोषणकर्त्यांना उपोषण मागे घेण्याबाबत विनंती करून उपोषणकर्ते आणि शासन यांची मध्यस्थी करून उपोषण मागे घेण्यात आलंय. ग्रामपंचायत वाडेगाव वार्ड क्रमांक 1 गजाननवाडीमधील रहिवासी असलेल्या शीतल योगेश कंडारकर आणि राहुल जानकीराम जाधव हे रस्ते आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतच्या मागणीकरता ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणास बसले होते. त्यांच्या उपोषणाला आज 3 दिवस उलटून गेले होते, तरीसुद्धा उपोषण मागे घेण्यात आले नव्हते. अखेर आमदार नितीन देशमुख यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन बाळापूर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी नाना पजई आणि ग्रामपंचायत सरपंच रुपाली अंकुश शहाणे, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी रवींद्र इंगळे, पंचायत समिती सभापती शारदा सोनटक्के, उपसरपंच राजेश्वर पळसकार, पंचायत समिती सदस्य अनंता काळे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य तथा गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि उपोषणकर्ते यांच्यात सविस्तर चर्चासत्र करून उपोषणाच्या मागण्याबाबत तोडगा काढत उपोषण मागे घेण्यात आले. वाडेगाव ग्रामपंचायतचे सदस्य आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur.